संस्कृतस्य कृते जीवन्, संस्कृतस्य कृते यजम्। आत्मानमात्मं मन्ये, वन्दे संस्कृतमातरम्।
माझा पहिला अनुभव होता की पूर्ण 40 मुली आणि ऑनलाईन माध्यमातून सर्वात म्हणजे कोविडमध्ये, कोरोनामध्ये मी शिकवलंय शाळेतल्या मुलांना वगैरे, पण एवढ्या संख्येवर असं मी अनम्यूट असतो. शाळेमध्ये असताना कसं की मी आपली शिकवत जायचे, मुलं शांतपणे शिकवलेलं ऐकायचे. पण आपला हा क्लास असा नव्हता. मला तुमच्या बाजूनी पण वाक्य ऐकायची होती, तुमचं मत ऐकायचं होतं. त्याच्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणावरचा हा अनुभव माझा पण पहिला आहे. पण माझा अनुभव खूप छान होता. तुम्ही सगळ्यांनी खूप, काही काही जणींनी तर एवढं पार्टिसिपेट केलेलं आहे की खूप छान वाटलं की अशीच तुमच्या मनामध्ये संस्कृत बद्दलची उत्सुकता, संस्कृत बद्दलचं प्रेम हे कायम असू दे. आपला क्लास जरी संपला तरी पण संस्कृत शिकण्याची जिद्द ही थांबवू नका. कुठल्या ना कुठल्या माध्यमातनं, कुठल्या ना कुठल्या पुस्तकाच्या माध्यमातनं तुम्ही नक्की संस्कृत शिकण्याचा प्रयत्न करा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की संस्कृत म्हणजे केवळ श्लोक म्हणणं, पूजा सांगणं असं नाहीये. It can be our communicative language. ही आपली संभाषणाची भाषा व्हायला पाहिजे. आपण एकमेकांबरोबर जसं मराठी नॉर्मली बोलतो तसं संस्कृत नॉर्मली बोलायला पाहिजे. असं संस्कृतचं स्थान आपल्याला निर्माण करायचंय. संस्कृत ही खूप पूर्वीची भाषा आहे असं नाही, ती आजची पण भाषा आहे, ती मॉडर्न लँग्वेज पण आहे. जसं लोक फॉरेन लँग्वेज शिकतात, जर्मन शिकतात, आजकाल फ्रेंच शिकतात, चायनीज शिकतात, त्याप्रमाणे संस्कृत पण आपण शिकायला पाहिजे. तुम्ही उद्या सगळेजण खूप मोठे मोठे डॉक्टर, इंजिनियर, डान्सर इतके होताल, फॉरेनला जाऊन येताल, पण कुठेही जगाच्या कोपऱ्यामध्ये गेलात तरीही आपल्या संस्कृत भाषेबद्दलचं प्रेम कधीही विसरायचं नाही आणि लोकांपर्यंत ते पोहोचवायचा प्रयत्न करायचा. प्रॉमिस सगळ्यांनी?
प्रॉमिस.
बहु सम्यक्.
नमो नमः. मम नाम वैष्णवी अस्ति. भवत्याः नाम किम्? अहं रायगडनगरे वसामि. अहं महर्षि कर्वे पाठशालायां पठामि. अहं बालिका अस्ति.
अस्मि.
अहं संस्कृतभाषा बहु रोचते.
बहु रोचते. बहु सम्यक्. आता कोण येणार आहे सांगायला? सांगा.
भगतसिंह, बरोबर, व्हेरी गुड. पुन्हा एकदा बघा, एषः भगतसिंह.
सः कृष्णः.
नः.
भगतसिंगचं जवळ आहे, श्रीकृष्णाचं लांब आहे.
हा.
आज.
यः.
काल.
हा. हा.
परह्यः. परवा.
अद्य श्वः परश्वः, अद्य ह्यः परह्यः. बहु एक सांगायचं राहिलं होतं. गुड आफ्टरनून म्हणजे काय? शुभ माध्यान्हम. एक तेवढं म्हणून मला तू अस्ति नास्ति याचे उदाहरण दे. आपण शिकलो होतो ना?
जलम अस्ति, जलम नास्ति.
तू जलम नास्ति. हा, मस्तिष्क अस्ति, बुद्धी
अस्ति.
नास्ति.
अस्ति.
अच्छा. सांगू द्या तिला.
सोमवासरः, मंगळवासरः, बुधवासरः, गुरुवासरः, शुक्रवासरः, शनिवासरः, रविवासरः.
संस्कृत मध्ये काय म्हणतात ते सांग. ठीक आहे. जाणे.
गच्छति.
गच्छति. येणे.
आगच्छति.
आगच्छति. लिहिणे.
लिखन्ति.
लिखती. वाचणे.
वदति.
पठ. त्याच्यानंतर खाणे.
खादति. पिबति.
खेळणे.
खेलति.
बोलणे.
वदति.
बहु सम्यक, बहु सम्यक. तू त्या दोन्हीचं उदाहरण देऊन मला सांगू शकशील? म्हणजे काय? अहम बरोबर काय येईल? खादा.
मी.
आणि कोणाचं नाव घ्यायचं असेल, समजा हा, तर ती येणार.
तू.
हा? अहम खादामी, ईश्वरी खादती. तसं मला तू चेंज करून दाखव. मी तुला गच्छामी. हा.
अहम आगच्छामि.
म्हण ना. आगच्छामी. पठती.
अहं पठति. पठामि.
पठामी. बहु सम्यक. लिखती.
अहं लिखामि.
लिखामी.
खादमि.
नीट सांग पुन्हा एकदा.
अहं खादामि.
पिबती.
अहं पिबामि.
बहु सम्यक. वदती.
अहं वदामि.
वदामि. सम्यक. समय सांग, जे आपण 1, 2, 3, 4, 4 समय शिकलो होतो. ठीक आहे. जर 5 वाजलेत असं जर म्हणायचं असेल तर आपण कसं म्हणतो सांग?
पञ्चवादनम्.
बरोबर. 5:15 वाजलेत असं जर म्हणायचं असेल तर?
सपाद पञ्चवादनम्.
बहु सम्यक. मला जर म्हणायचंय 5:30 वाजले.
सार्ध पञ्चवादनम्.
सार्ध पंचवादनम. 5:45 झालेत असं जर म्हणायचं असेल तर?
षट् षट्.
बहु सम्यक. पादोन षट् वादनम. बहु सम्यक. ठीक आहे, चला बस बेटा. ती अदिती बहु स्थूला अस्ति. कथमस्ति अदिती? स्थूला. नंतर
अहं जलपूरिका जानामि. अहं लेखनपुस्तिका न जानामि.
देशः च उन्नतः अस्ति, प्रगतः अस्ति, असं काहीतरी वेगळं वाक्य बनवा ना.
राम, लक्ष्मण, सीता च वनं गच्छति.
वा वा वा.
संस्कृत, मराठी, इंग्रजी सह बहु रोचते.
इंग्रजी च म्हणली का सह म्हणली?
अहं गृहं पाठशालायां गच्छामि. पाठशालायां तः मन्दिरं गच्छामि.
मंदिरतः.
मन्दिरतः आपणगृह गच्छामि.
आपणं गच्छामि. बरोबर.
आपणं तः गृहं गच्छामि.
बहु सम्यक्. मस्तिष्कः. दाखवा. केशः. केशः. हा. कर्णः. ललाटं. ललाटं.
नासिका. नासिका. नासिका म्हणजे नाक. चायनीज नेत्रम. चायनीज नेत्रम. जॅपनीज नेत्रम. इंडियन नेत्रम. Very good. स्कंदः. हस्तः. अंगुली. दन्तः. जिह्वा. जिह्वा. त्यानंतर उदरम.
पेट पेट.
उदरम. हा. जानू. बहु सम्यक्, बहु सम्यक्. च कषायम.
कषायम्.
हा. आणि साखर गोड असेल तर काय म्हणायचं त्याला? हा. पोळीला काय म्हणतात? भाजीला म्हणतात शाकम. सूपः म्हणा. म्हणतात लोणच्याला?
अवलेह.
अवलेह.
पर्पटम.
पर्पटम. भाताला? खिरीला? आणि जिलबीला? कुंडलिका. बहु सम्यक्. कः कः का का रोचते? कोणाकोणाला आवडते जिलबी?
चटका चटका रे चटका, चिव चिव कूजसि त्वं विहगा. चटका चटका रे चटका, चिव चिव कूजसि त्वं विहगा. नीरे निवसते सुखेन डयसे, खादसि फलानि मधुराणि. विमले विपुले गगने नास्ति खलु जनभारहिता. चटका चटका रे चटका, चिव चिव कूजसि त्वं विहगा. चटका चटका रे चटका, चिव चिव कूजसि त्वं विहगा. जनकं स्वीकुरु पिबरे नीरं त्वं पुनरपि चिव चिव चिव. तोषय मा कुरु.
मधुरालापं पाठनमापि तव भाषा। चटका चटका रे चटका, चिव चिव कूजसि त्वं विहगा।
मला असं नाही का, माझ्यावरच मला असं गर्व वाटतं की मी संस्कृत भाषा शिकले.
हा, बहु सम्यक, बहु सुंदर. की तुमच्या मनामध्ये संस्कृत बद्दल प्रेम निर्माण व्हायला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का की फॉरेनचे लोक येतात आणि संस्कृत भाषा शिकून जातात, भगवद्गीता शिकतात, त्यांना त्याचं महत्व पटतं. पण आपण भारतामध्ये राहून आपल्याला भगवद्गीता किंवा संस्कृत भाषा अजून आपण शिकलेलो नाही. या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये सगळ्यांनी भगवद्गीता आणि त्याचा अर्थ वाचा, महाभारत काय आहे, रामायण काय आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही भलेही तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून बघा त्याच्या गोष्टी किंवा, पण हे सगळं त्याच्यातले सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. उद्या आपण फॉरेनला गेल्यानंतर, परदेशात गेल्यानंतर कोणी जर आपल्याला काही भगवद्गीतेमधले प्रश्न विचारले, ठीक आहे, तर आपण उत्तर नाही देऊ शकलो याच्यापेक्षा सर्वात वाईट गोष्ट दुसरी कोणतीच असू शकणार नाही की आपण भारतीय असून आपण आपल्या देशातल्या संस्कृतीला जाणून नाही घेतलं. बरोबर आहे ना? तर या सुट्टीमध्ये तुम्ही सगळ्यांनी महाभारत एक युट्यूबवर ना तुम्हाला स्टार प्लसचं महाभारत येईल आहे, त्याच्यावर खूप छान त्यांनी एक्सप्लेन केलेलं आहे महाभारत एपिसोड सगळे. तर सगळ्यांनी नक्की बघा महाभारत सुट्टीमध्ये पण. त्याच्यामध्ये भगवद्गीता आहे, श्रीकृष्णाचं सीख म्हणजे त्यांनी काय म्हटलेलं आहे, काय सत्य जीवनाचं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजायला पाहिजे. ज्या छोट्या आहेत पाचवीतल्या त्यांनी तर उलट या तुमच्या एजमध्ये ग्रास्पिंग पॉवर एवढी असती की तुम्ही सगळं काही, आता बघा आपल्या समोर पुस्तक नव्हतं, मी सगळं ओरली तुम्हाला शिकवलं, ओरली सगळं शिकवून.
किं च करोति सः किं च करोति, किं च करोति सः किं च करोति। वामतः पश्यति। जायते तृषा जायते, स्वेदः जायते तृषा जायते। किं च पश्यति सः किं च पश्यति, किं च पश्यति सः किं च पश्यति। पश्यति द्राक्षाफलं स पश्यति द्राक्षाफलम्। उपरि उपरि लतासु। उपरि उपरि लतासु दृश्यते च तत्फलम्।
दृश्यते च तत्फलम्।
उपरि उपरि लतासु दृश्यते च तत्फलम्। अनुक्षणं जायते रसः जायते। अनुक्षणं जायते रसः जायते। किं च करोति सः किं च करोति। किं च करोति सः किं च करोति। एकवारमुत्पतति। द्विवारमुत्पतति। त्रिवारमुत्पतति। पुनः पुनरुत्पतति। स्वेदः जायते, तृषा जायते। स्वेदः जायते, तृषा जायते। किं च कथयति सः किं च कथयति। किं च कथयति सः किं च कथयति। आम्लं द्राक्षाफलम्। आम्लं द्राक्षाफलम्। कथयति सः कथयते। कथयति सः कथयते।
श्युतः पुरतः।
उपक्रम दिलाय त्याची.
पृष्ठतः, पुरतः, पृष्ठतः, पुरतः, पृष्ठतः, पुरतः, पृष्ठतः, पुरतः, पृष्ठतः, पुरतः, पृष्ठतः। उत्तिष्ठतु। उपविशतु। उत्तिष्ठतु। उपविशतु। उपविशतु। सगळे आउट.
मी नाही.
वामतः, दक्षिणतः, वामतः, दक्षिणतः, वामतः, दक्षिणतः, वामतः, दक्षिणतः, वामतः, दक्षिणतः, उपरि. वा, बरोबर.
कोणच नाही आउट झालं.
बस. नाही, कोणीच आउट नाही. सगळ्यांनी
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 46, 47.
गेला.
त्याच्यावर चला, पुढे कोण आहे?
समृद्धीचा.
या.
नाही, अपूर्वा.
त्यानंतर
1 2 3 4 5 6 8 9 10 11 12 13 15 17 18 9 10 11 19 20 21 22 23 24 25 6 7 8 9 20 30 30 30.
ते हुशार. वा, पुढे गेलीस.
समृद्धी.
शांत बसा.
हा, समृद्धी, तुला तुझाच रेकॉर्ड मोडायचा आहे ना?
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 9 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 25, 6, 7, 28, 9, 20.
वा.
आता तुम्ही.
नाही, माझं काय आहे, माझं थोडीच आहे. माझे आपलं 30, 31, 32 इथपर्यंतच चालतं माझं.
नाही, परत एकदा एकदा एकदा.
पुढे नाहीच जात. चला अजून.
एकदा 5.
थांबा हा, मला थोडा श्वास घेऊ द्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 9 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 7, 28, 9, 30. <laughs> माझी कॅपॅसिटी 63 पर्यंतच आहे. त्याच्या पुढे नाही जात मी.
शिवतांडव.
मला जरा श्वासाचे प्राणायाम वगैरे करावे लागतील.
आम्ही करतो दररोज.
हा, हो, म्हणूनच. चला मग झालं सगळ्यांचं?
आ.
शिवतांडव घ्यायचं.
आ.
शिवतांडव म्हणूया. 1 2 3 स्टार्ट.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेऽवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिका डमड्डमड्डमड्डमड्डनादमड्डमर्वयं चकार चन्द्रताण्डवं तनोतु नः शिवं शिवम्. जटाकटाहसम्भ्रमप्रमादविलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि दगद्दगद्दगद्दगद्दगत्पट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रति प्रतिक्षणं मम. धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुर प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षधोरणी विनुतवैदिगम्बरे मनो विनोद मे वस्तुनि.
जटाभुजङ्गपिङ्गलस्फुरत्फणाविमण्डला.